मस्त टेस्टी चटणी बनली. गावरान पद्धतीमध्ये चटणी केली. भाकरी किंवा पोळ्यासोबत खाण्याची मजा अवरत असते. एवढ्या पोळ्या खाल्ल्या मी मित्रांनो चटणीमुळं. चटणीचा हा फायदा. भरपूर जेवण झालं आज, जबरदस्त जेवण झालं मित्रांनो. लई शब्द गावाकडल्या भाषेमध्ये कोणी ठेसाय म्हणते, कोणी ठेचाय म्हणते, कोणी चटणी म्हणते, पण चव चांगली आहे. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? तुमचं अगदी ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आमचं सुद्धा सध्या ठीक चाललं आहे. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे आत्ता आम्ही चटणी बनवणार आहोत. हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवतो. हे सामान घेतलं मी चटणी बनवण्यासाठी. हे चटणी एवढी टेस्टी लागते, गावरान पद्धतीने बनवून खाल्ली तर जबरदस्त लागते खायला. आता ही चटणी आता आम्ही बनवतो. हे बघा काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवतो, सांगतो पहिलं. हे हिरवे लाल मिरची घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, हे तेल घेतलं थोडंसं, हे कोथिंबीर घेतली, हे मीठ घेतलं, तिखट गिंट काही लागत नाही. आणि ह्या घेतला खल. बघा आता सुमित्रा कांटे, आता बघा मित्रांनो जबरदस्त चटणी होणार आहे आता आमची. पाहून घ्या तुम्ही आता कशी बनते आता. आता ही मिरची आता ही मिरची आता असे काचुऱ्या काढून घ्यायच्या सर्वप्रथम. हे बघा ही मिरची काचुऱ्या काढत आहे सुमित्रा, तिकडे काचुऱ्या काढत आहे लाल हिरव्या मिरचीच्या. मी इकडे काढत आहो काचुऱ्या. बघा आता मस्त जबरदस्त चटणी लागते मित्रांनो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
खलात टाकत हाव, खलामध्ये टाकत हाव,
आता हे आपल्या खलामध्ये चंदून घ्यायची आहे चटणी मित्रांनो. ह्या खलामध्ये टाकलं आता मी हे सर्व साहित्य. बघा आता ते टाकलं आता खलामध्ये, जबरदस्त चटणी बनते आता आमची.
असे मोडून टाका लागते.
बघा भावा बहिणींनो, हे लाल हिरवे मिरचे बारीक केले म्हणजे मोडून टाकले हातानं आणि याच्यामध्ये खलामध्ये टाकले. आता याला कांडून घ्यायचं आहे. आता का आता कशी करते चटणी तू बघा. आता सुमित्रा याले कांडून घेताय आता मस्तपैकी. एकाट्याने काढते का हे एकाच वेळी हे कवा टाकते
हो, ते काढतो.
टाक मग
अंग उदरते,
डोळ्यात जाते.
डोळ्यात जाते.
बघा मित्रांनो, सुमित्रा मस्तपैकी कांडून घेत आहे. मित्रांनो ही चटणी कशी आहे, भाकरीसोबतही खाल्ली ना जबरदस्त लागते. आता कसं आहे, आजकाल जास्त भाकरी भेटत नाही आमच्या गावामध्ये सुद्धा, कारण तर आमच्या गावाकडले लोक लई लोक जेवाऱ्या पेरत नाही आहे, ते डुकरं खाऊन टाकते जेवाऱ्या, म्हणून पेरत नाही.
मीठ टाकून चिरून लवकर करते.
बघा याच्यात आता मीठ टाकलं थोडंसं तर हे लवकर काढणं होते मीठ टाकल्यामुळं.
मस्त चवदार लागते चटणी मित्रांनो, शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हे चन्न झाल्यावर पुन्हा या प्रक्रिया पुन्हा करायची आहे, असे आपण खाऊ शकतो म्हणा.
लसणाच्या पाकळ्या चमचो याच्यात
हम्म हम्म बघा आता आत्ताच लागली मग मित्रांनो वास याले. चटणी एवढी लागते जबरदस्त, तुम्ही चार दोन घास तुम्ही जास्तीचे खाल एवढी लागते जबरदस्त चटणी. खूप टेस्टी लागते, चमचमीत झणझणीत आणि एकदम जबरदस्त लागते. याच्यामध्ये तिखट तर राहतेच ओरिजिनल. हे हे आपलं तिखट, मिरच्याचे तिखट, मीठ सोबतीले पुन्हा.
झाली झाली बारीक.
हे बघा मित्रांनो, आता हे चटणी काढून घेतली, कोथिंबीर बारीक करून घ्यायची आणि वरतून टाकायची. आता बघा ह्याच्यामध्ये हे चटणी आता काढून घेतली अशी. आता बघा का करते सुमित्रा.
आता सांबार खाय.
आता ह्या सांबार बारीक करून घेते. आता पाहून घ्या तुम्ही, आता बारीक करता सांबार.
मीठ टाकलं, आता तेल टाकतो.
बघा चटणी आता आमची अशी बनली. थोडंसं तेल टाकलं याच्यामध्ये.
आता
हे चटणी गरम केली तर चांगली चव लागते, नाही केली तरी चांगलीच लागते चव. आता काय करते करते का गरम अशीच खाऊ
खावा.
जमते की अशीच खातो, वेळ नाही आता आपल्याला गरम करून. का करते वेळ वाढते पण आपला रोस्टिंग व्हिडिओ मोठा बनला पाहिजे. बघा मित्रांनो, आता ही चटणी बनली आमची. आता याला थोडीशी गरम करून घेतो तर मस्त पुन्हा टेस्टी बनते चटणी. आता हे बघा तवी ठेवली गॅसवर आहे का जरी ज्या ते टाक असं तवीवर तेल टाकून घेत आहे. डबकीत नाही आले तेल.
नाही आहे याच्यात टाकलं ना आता.
हा हा काही जाऊन तेल आला ते मित्रांनो, दुपारी तेलही संपलं आमचं. कापूसही विकला, पैसे आहेत जवळ, तेला नाही आले, काही बात नाही, फक्त संपलं तेल. परवा आणतो म्हणलं तर तेल कोणती गाडीच नाही सापडली,
अशी चांगली फिरवून घ्यायची
गाडी नाही सापडली. आता एखाद्याची गाडी सापडली तर आणा लागन ना, तर डोक्यावर आणा लागन तेल. आज मी जाणार आहो कायरामध्ये तेल आणण्यासाठी, थोडेसे कपडे आणायचे आहे.
घ्यायची.
मी विचारच केला होता आज जातो मला काय राखा तेलही आणलं होते, पण आता का का आणावं तसं वा. तू येते का का तू आलं तर आणलं होतं तेल मेल सामान सुमान कपडे का येते का का
का होतं का
हेच भानगड आहे का होते कास का म्हणते.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता मस्त रोस्टिंग करून घेत आहे. चटणी गरम, थोडंसं तेल कमी झालं त्यामुळे आता हे जळते का का होतं का,
नाही झालं.
तेलच संपलं आमचं. गाडी सापडत नाही वेळेवर मित्रांनो आणि आपत आहे, कोणी याले पाहत नाही, का करावं आता.
झाली चटणी.
हम्म जन बनली मित्रांनो आता आमची चटणी. बघा आता हे मस्तपैकी आता याली खायची आहे. आता या चटणीवर <coughs> तेल कमी झालं त्यांनी खाली आहे, जळल्यावर झाली ते तेल कमी झाल्यामुळे.
झाली चटणी.
भरून सांबार टाकला मित्रांनो, मस्त आमची चटणी बनली. आता पोळ्या बनवते सुमित्रा, खातो आता. तुम्ही सुद्धा अशी चटणी बनवून खा, चांगली लागते.
चटणी आता
अशी अलग काढून घेत आहे वाटीमध्ये. हो ते पटकन पोळ्या.
हो.
मग म्हणजे जातो मी काय राकड मित्रांनो, काय राकड जात आहे मला आता. येते का का होते का सुमित्रा, लई सामान आहे, तेल आणायचं आहे, कपडे आणायचे आहे, फाटकी फाटकी काळी काळी बन्यान तिच्या रोजचीच तेच घालव बन्यान, बापरे लागते कपडे, लई दिवसापासून येते कपडे. मित्रांनो पोळी झाली, आता हे चटणी घेतो आता. बघा आता हे चटणी घेतली, आता खातो आता चटणी.
डोकं वर गेलं.
चांगली आहे मित्रांनो चटणी, मस्त टेस्टी चटणी बनली. गावरान पद्धतीमध्ये चटणी केली, भाकरी किंवा पोळ्यासोबत खाण्याची मजा अवरत असते. तोपर्यंत मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा. बरोबर बरोबर वरण केलं मित्रांनो फोडणीचा, चटणी खाण्याची मजा वेगळी असते. तर हे चटणी केली थोडीशी तोंडी लावासाठी. हे वरण आहे, तुरीचं वरण, वरण हे मस्त बनलं. लई शब्द गाव गावामध्ये गावाकडल्या भाषेमध्ये कोणी ठेसाय म्हणते, कोणी ठेचाय म्हणते, कोणी चटणी म्हणते, पण चव चांगली आहे. पोटे साफ होते या चटणीनं, जेवणही चांगलं होते, चार घास जास्तचे खाते, तोंडाला चव येते हे चटणी खाल्ली तर.
आपा मापामध्ये हे चटणी खाल्ली तर कसं होते जेवण. आम्ही तेल नाही टाकता करतो चटणी. तेल टाकलं आणि ते गरम केली, नाही तर गरमही नाही केली, तेलही नाही नाही टाकलं ना तरी चटणी चांगलीच लागते. तेल टाकलं तर चटणी जास्त झोंबत नाही जिभेले, आणि तेल नाही टाकलं तर झोंबते खूप जिभेले. हा एक फरक आहे. चव चांगली लागते दोन्ही प्रकारची. मी जास्त चटणीच खाता, वरण जाग्यावरच आहे, वरण घेतलं पण. मित्रांनो सात पोळ्या खाल्ल्या मी आत्ता चटणीमुळं. बघा आता तवीवर एक पोळी आहे, एक तर दोन पोळ्या आहे, हातामध्ये किती आहे? तीन. ह्या किती होईल?
दोन होते.
पाच. पाच पोळ्या राहते येत शिल्लक फक्त. एवढ्या पोळ्या खाल्ल्या मी मित्रांनो चटणीमुळं. चटणीचा हा फायदा. भरपूर जेवण झालं आज, जबरदस्त जेवण झालं मित्रांनो. हे वरण थोडंसं शेवट.
घ्या ना भात आधी सोबत.
आता नाही भात खात, पोळ्या खाल्ल्या भरपूर, काही लागत नाही मला भात फार. भात खाल्लं मग काने वाहते, रक्तामध्ये साखर जास्त होते.